Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
इगतपुरी पोलीस स्टेशन हद्दीतील पिंपरी सदो या गावात पीर सदरुद्दीन बाबा दरगाह इथं दिनांक 12/9/2025 रोजी ते दिनांक 15/9/2025 रोजी पावेतो उरूस यात्रा संपन्न होणार आहे. सदरचा उरूस शांततेत पार पाडण्याच्या अनुषंगानं दिनांक 8/9/2025 रोजी दुपारी 2:30 वाजता इगतपुरी पोलीस स्टेशन प्रभारी अधिकारी सारिका हिर्राव यांच्या प्रमुख उपस्थितीत मीटिंग घेण्यात आली. सदर मीटिंगमध्ये इगतपुरी शहरात निघणार असणारे संदल मिरवणूक तसंच पिंपरी सदो गावातील उरूस यात्रा काळात शांततेच्या मार्गाने उत्सव पार पाडावा, ढोलताशा अगरवाद्य परवानगी ही रात्री 10 वाजेपर्यंत देण्यात आली. पिंपरी सदो गावात ढोल ताशा अगर डीजे वाद्यास बंदी केल्यानं गावात कोणतंही वाद्य वाजवलं जाणार नाही. धुमाळ कार्यक्रमाच्या यावेळी ज्या लोकांचे नवसाचे मूल आहे त्यांच्यासोबत एकच व्यक्तीला दर्गा परिसरात सोडण्यात येणार आहे. त्यामुळे इतर कोणीही लोकांनी गर्दी करू नये. तसंच पिण्याचं पाणी, शौचालय तसंच वैद्यकीय सेवा उपलब्ध करून द्यावी व सदरचा उरूस शांततेत पार पाडून प्रशासनास सहकार्य करावं याबाबत सूचना तसंच मार्गदर्शन करण्यात आलं. सदर मीटिंगच्या वेळी CR Chavan MSEB, Ramesh Rathod OS नगर परिषद इगतपुरी, सागर इंगळे एक्साईज, शुभांगी हिवाळे वैद्यकीय अधिकारी, निलेश पाटील ग्रामसेवक पिंपरी सदो, पोलीस उपनिरीक्षक शैलेंद्र पाटील, अमोल गायधनी, कावजी ठाकरे जीप सदस्य, दर्गा तसंच मस्जिद ट्रस्टी, ग्रामपंचायत सरपंच सदस्य, ग्रामस्थ तसंच पोलीस अंमलदार विनोद गोसावी, निलेश देवराज, महेंद्र गवळी आदी उपस्थित होते. न्यूज ब्युरो, दक्ष पोलीस न्यूज, इगतपुरी.